बलिप्रतिपदा. बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा. बघा, बलिप्रतिपदेचे महत्व काय आहे? बघा, आज लक्ष्मीपूजन आहे, सगळ्यांच्या घरी लक्ष्मीपूजनाची भरपूर तयारी सुरू असणार आहे आणि उद्या पाडवा आहे. बलिप्रतिपदा म्हणजेच पाडवा. उद्याच्या दिवशी पाडवा देखील साजरा केला जातो. पती पत्नीच्या नात्यातले जो गोडवा आहे तो घट्ट करण्याचा, कुठेतरी पती पत्नीच्या नात्यात जो दुरावा आलेला आहे तो कुठेतरी बंद कमी करण्याचा आणि गोडवा निर्माण करण्याचा असा हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. 3.5 मुहूर्तापैकी अर्धा हा दिवस आहे म्हणजेच पाडवा. बघा, आपल्याला या दिवशी बलिप्रतिपदा म्हणजे नेमकं काय आणि या दिवशी पाडवा देखील सण साजरा केला जातो, तर हा सण नेमका काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्याही आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक जणाच्या ओठावरती किंवा लहान लहान मुलांच्या ओठावरती तुम्ही ही ओवी ऐकलीच असेल. दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा आई बाबांचा, दे माय खोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाठीत घालीन काठी. आता हे ऐकतच असाल. आता सिटीमध्ये जास्त करून तुम्हाला ऐकायला मिळणार नाही, पण गावी प्रत्येकाच्या ओठावरती ही ओवी गायलीच जाते. बघा, आपल्याला पाडव्या दिवशी काय करायचं आहे? पाडव्या दिवशी आपण आपल्या पतीचं औक्षण करत असतो. कुठेतरी आपल्या नात्यामध्ये आपल्या दुरावा आलेला असतो, तो कमी करण्याचा हा दिवस आहे. अतिशय गोड पवित्र असा दिवस आहे. पतीचे औक्षण बघा, आपण वर्षातून एक 2-3 वेळा तर आपल्या पतीचं औक्षण करत असतो, पतीची सेवा करत असतो. बघा, प्रत्येक वेळेस आपण पतीचं औक्षण करतोच, पण आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, तो देखील तुम्हाला करायचा आहे. आणि आत्ताच सांगते, तो उपाय तुम्हाला पटला तरच घ्या, कारण हा मनाचा माझ्या सांगत नाही, जो केंद्रातून सांगितलेला असतो, जो मलाही कोणीतरी सांगितलेला आहे तोच तुमच्यापर्यंत मी शेअर करते. आणि तो उपाय पटला तरच घ्या, नाहीतर ही काहीतरी अंधश्रद्धा पसरवते म्हणून तुम्ही कमेंट्स वगैरे काही करू नका. तुम्हाला पटला तर तुम्ही करा, नाही पटला तर तिथे सोडून द्यायचं आहे. बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजेच पाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या पतीचं औक्षण करायचं आहे. पतीचं औक्षण सकाळी 6, 6:15 पासून 8:30 पर्यंत तुम्ही करू शकता, म्हणजे हा शुभ मुहूर्त आहे. नाही जमलं तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही औक्षण करू शकता, पूर्ण दिवस आपलाच आहे. बघा, त्याच पद्धतीने बघा या दिवशी बलिप्रतिपदा देखील आहे. बलिप्रतिपदेचं महत्व काय आहे हे देखील तुम्हाला थोडक्यात माहित असायला हवं, ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे बरं का. तर सगळ्यात अगोदर पतीचं औक्षण करताना कोणकोणत्या वस्तू लागणार आहेत, कशा पद्धतीने आपल्या पतीचं औक्षण करायचं हे तुम्हाला थोडंसं थोडक्यामध्ये सांगते, नंतर आपण बलिप्रतिपदेचं महत्व देखील जाणून घेणार आहोत. बघा, या दिवशी आपल्याला पतीचं औक्षण करायचं आहे, आपल्याला ताट लागणार आहे. ज्या प्रकारे आपण रक्षाबंधनच्या वेळेस ताट तयार करतो, भाऊबीजेच्या वेळेस ताट तयार करतो, त्याच पद्धतीने ताट तयार करायचं आहे. ताटामध्ये आपल्याला निरंजन ठेवायचं आहे.
बघा, औक्षणासाठी आपल्याला ताट लागणार आहे. ताटामध्ये तुम्हाला निरंजन घ्यायचं आहे. निरंजन तुम्ही शुद्ध देशी गाईच्या तुपाचा देखील घेतलं तरी चालेल, तेलाचा घेतला तरी देखील चालणार आहे. त्याच पद्धतीने नाम ओढण्यासाठी कुंकू लागणार आहे तुम्हाला. आवर्जून आपल्या पतीच्या कपाळाला एकतरी छोटा का होईना टीका लावायचा आहे. कधी कधी आपण बघा मिस्टर कामावरती जाणार असतात, मग त्यामुळे ते ऑफिसला वगैरे जाणार असतात, त्यामुळे ते नाम वगैरे ओढून घेत नाहीत. तर त्यावेळेस छोटा का होईना तुम्हाला त्यांना टीका लावायचा आहे. अखंड अक्षता घ्यायच्या आहेत, खंडित अक्षता उद्या घ्यायच्या नाहीत, तेवढे एक लक्षात ठेवा. एक सुपारी, एक नाणं देखील तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला गोड काहीतरी मिठाई वगैरे, साखर वगैरे तुम्हाला ठेवायची आहे. आणि एक सोन्याची वस्तू म्हणजे अंगठी वगैरे त्याच्या ताटामध्ये ठेवायची आहे. ज्या पद्धतीने आपण भाऊबीजेला वगैरे ताट तयार करतो अगदी त्याप्रमाणे तुम्हाला ताट तयार करायचं आहे. सगळ्यात अगोदर आपण बघा आता कन्यापूजनाला मुलींचे आपण सगळ्यात अगोदर पाय धुवून घेत असतो, पाद्यपूजन करत असतो. त्याच पद्धतीने आपल्या पतीचे समोरचं पाय म्हणजे समोरच्या पायाची बोटे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत, पाद्यपूजन करायचं आहे, पायांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. आणि नंतर पतीला बघा जिथे तुम्ही पतीला बसवणार आहात तिथे पाट व्यवस्थित मांडून घ्यायचा आहे. पाटाच्या भोवती सुंदर छोटी का होईना एक रांगोळी काढायची, एखादं फुल का होईना रांगोळीचं छोटंसं काढायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्या नवऱ्याला बसवायचं आहे. आणि त्याच्यावरती बसवल्यानंतर तुम्हाला पाद्यपूजन करायचं आहे. पाद्यपूजन झाल्यानंतर तुम्हाला पतीचं औक्षण आपल्या करायचं आहे. आता औक्षण सगळ्यात अगोदर तुम्ही त्यांना टीका किंवा नाम ओढायचं. नाम ओढून दिला तर छोटासा नाम ओढा, जास्त मोठा ओढत बसू नका, छोटासा नाम ओढा आणि त्या नामावरती किंवा त्या टेक्यावरती आपल्याला अक्षता अशा पद्धतीने चिटकवायच्या. त्या अक्षता एक तरी अक्षताचा दाणा जो आहे तो चिटकला पाहिजे आपल्या त्यांच्या कपाळाला, अशा पद्धतीने त्यांना अक्षता चिटकवायच्या आहेत. डोक्यावरती थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत. आणि नंतर त्यांना बघा आपण या दिवशी सकाळी उठल्यानंतर सगळ्यात अगोदर आपण बघा औक्षणाच्या अगोदर आपण सगळ्यात अगोदर त्यांना उटणं वगैरे लावून घ्यायचं आहे. आता उटणं म्हणजे काय, आता उटणं लावायचं आहे. पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य टाकायचं आहे. आता पंचगव्य प्रत्येकाला माहित आहे, दिवाळी संच तुम्ही घेतला असेल, दिवाळी संचामध्ये तुम्हाला पंचगव्य देखील मिळालेलं असणार आहे. पंचगव्य पाण्यामध्ये टाकून त्यांना उटणं लावायचं आहे. उटणं थोडं अंगाला चांगलं चोळायचं आहे, त्यांच्या हाता पायाला वगैरे ज्या प्रकारे आपण हळद लावतो त्या पद्धतीने चोळायचं आहे. कोणाकोणाला चोळायला आवडत नाही, थोडंसं का होईना त्यांच्या अंगाला लावायचं आहे. आणि त्यांना एक दोन तांबे का होईना पाणी तुम्ही स्वतः घालायचं आहे. म्हणजे एक प्रकारे आंघोळ, पूर्ण आंघोळ राहिली पण दोन तांबे का होईना डोक्यावरून वगैरे त्यांना तुम्ही स्वतः आंघोळ घालायची आहे. थोडी का होईना घालायची, अर्धी तरी घाला, बाकीची त्यांना त्यांनी केली तरी देखील चालेल. आणि नंतर तुम्ही जे काही त्यांना कपडे वगैरे आणले असतील वगैरे व्यवस्थित चांगले स्वच्छ धृत वस्त्र घालून त्यांना पाटावरती बसवायचं आहे. आणि नंतर आपल्याला औक्षण वगैरे मी अगोदर ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला औक्षण करायचं आहे. सॉरी, अगोदर मी जर थोडंसं उलट झालं.
औक्षण करायचं आहे. औक्षण करताना टीका लावल्यानंतर बघा तुम्ही अक्षता वगैरे टाकल्यानंतर, अक्षता त्यांना कपाळाला लावल्यानंतर अंगठी घ्यायची आहे. अंगठी थोडीशी अशी दिव्यावरती पकडायची आहे आणि तुम्हाला क्लॉकवाईज 3 वेळा असं फिरवायचं आहे. 3 वेळा इकडून, 3 वेळा इकडून, अशा पद्धतीने त्यांच्या म्हणजे एक प्रकारे आपण नजर काढतो अशा पद्धतीने. नंतर जी सुपारी घेणार आहात, सुपारी देखील त्यांच्यावरून अशी व्यवस्थित उतरायची आहे तुम्हाला आणि ताटामध्ये ठेवून द्यायची आहे. जो मिठाई घेतलेली आहे ती मिठाई त्यांना चारायची आहे. आता बघा हे सगळं झाल्यानंतर तुम्ही आता आपली बायको आपल्यासाठी एवढं करते तर नवऱ्याने देखील आपल्या बायकोचा जे ताट आहे, तुम्ही साडी वगैरे गिफ्ट त्यांच्यासाठी काय घेतले असतील किंवा घेणार असाल ती वेगळी गोष्ट आहे, पण ताट रिकामं ठेवायचं नाही. ताटामध्ये 11 रुपये 21 रुपये तुमच्या इच्छेने 11 रुपये का होईना त्या ताटामध्ये लक्ष्मी ठेवायला विसरायचं नाही. आपल्या घरची ती करती लक्ष्मी आहे, घरती स्त्री आहे, कुलस्त्री आहे, तर तिचं ताट रिकामं ठेवायचं नाही. तिने आपल्यासाठी एवढं केलेलं आहे तर कमीत कमी 11 रुपये तरी दक्षिणा म्हणून तुम्ही त्या ताटामध्ये ताट रिकामं ठेवायचं नाही. राहिलं 1 रुपयाचं नाणं जरी कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला पतीचं औक्षण झाल्यानंतर पतीच्या पाया पडायचा आहे, नवऱ्याच्या आपल्या पाया पडायचा आशीर्वाद घ्यायचा आहे. पती म्हणजे आपले परमेश्वरच असतात. तुम्हाला माहिती आहे आपलं भारतीय संस्कृतीप्रमाणे इंडियन कल्चर आपलं किती सुंदर आहे आणि तुम्ही परदेशात गेला तर आता तिकडे आपली संस्कृती त्यांना खूप आवडते आणि आपल्या ज्या मुली आहेत त्यांना ते कल्चर आवडतं. पण बघा ते कल्चर, आपलं कल्चर किती सुंदर आहे हे आपल्या मुलांना देखील कळायला हवं. यामुळे आपल्या घरामध्ये प्रत्येक सणाचं महत्त्व देखील आपल्या मुलाला सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा त्यामुळे काय होणार आहे, आपली भारतीय संस्कृती जी आहे ती देखील जपली जाणार आहे आणि आपल्या ज्या परंपरा, रूढी, चालीरीती आहेत त्या देखील जपल्या जाणार आहेत, त्या संपुष्टात येणार नाही. त्यामुळे सुरुवात आपल्यापासून करायची आहे. आपण आपल्यापासून सुरुवात केली, आपण आपल्या पिढीला सांगितलं तर ती पिढी पुढच्या पिढीला सांगेल. त्यामुळे आपल्यापासूनच सुरुवात करा आणि ही संस्कृती कशी जपता येईल हे आपण पाहायचं आहे. आता बलिप्रतिपदा, या बलिप्रतिपदा देखील का साजरी केली जाते हे देखील तुम्हाला मी थोडक्यात सांगते, त्याची पौराणिक कथा तुम्हाला मी थोडक्यात सांगते. बघा बलिप्रतिपदेविषयी असलेल्या पौराणिक कथेनुसार पार्वतीने महादेवांना याच दिवशी द्वित खेळात हरवले होते, म्हणून या दिवसाला द्वित प्रतिपदा असे देखील म्हटले जाते. असुरांचा राजा बळी हा भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. राक्षस कुळात जन्म घेऊनही चारित्र्यवान, प्रजेचे हित पावणारा राजा म्हणून बळीराजाची ओळख होती. दानशूर म्हणून या राजाची ख्याती होती. पुढे त्याने वाढत्या शक्तीच्या जोरावर देवांचाही पराभव केला. बळीराजाने एक यज्ञ केला. या यज्ञानंतर दान देण्याची प्रथा होती. भगवान विष्णूंनी वामन अवतार धारण केला. वामन अवतार धारण केल्यानंतर करून त्यांनी बटू वेशात बळीराजासमोर ते उभे राहिले आणि या रूपात वामन रूपी जे विष्णू भगवान वामन रूपी जे भगवान विष्णू होते त्यांनी त्यांना 3 पावले जमीन मागितली. 3 पावले जमीन मागितली तेव्हा वचन दिल्याप्रमाणे त्या बळीराजांनी हे दान देण्यासाठी स्वीकार केला.
वामन अवतारी विष्णूंनी प्रचंड रूप धारण केले आणि पहिल्या पावलात त्यांनी पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलात त्यांनी पूर्ण स्वर्ग व्यापले आणि तिसऱ्या पाऊल त्यांना ठेवण्यासाठी जागाच उरली नाही. त्यावेळेस बळीराजांनी स्वतःचं मस्तक पुढे केलं आणि वामन रूपी जे भगवान विष्णू होते त्यांनी त्यांच्या मस्तकावरती पाय देऊन पाय ठेवत वामनाला त्यांनी पाताळ लोकाचे राज्य बहाल केले. पाताळ लोकात त्यांना घालवले आणि पाताळ लोकाचे जे राज्य होते ते बळीराजाला बहाल केले. बळीराजा गर्विष्ठ झाला तरीही दानशूरपणा अंगी असल्याने त्याला पाताळ लोकाचे राज्य देण्यात आले आणि त्याला वरदानही दिले की कार्तिक प्रतिपदेला लोक तुझ्या दानशूरतेची, क्षमाशीलतेची पूजा करतील, इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो. ही देखील आख्यायिका तुम्ही ऐकली असेल आणि या दिवशी अशी प्रार्थना देखील केली जाईल. फटाक्यांच्या आतिषबाजीवरून आपण जल्लोषात दिवाळी देखील साजरी करतच असतो. अशा पद्धतीने बलिप्रतिपदेची ही छोटीशी कथा आहे ती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. उद्याच्या दिवशी आवर्जून ज्या पद्धतीने सांगितले आहे त्या पद्धतीने पतीचं औक्षण करायला विसरू नका. बलिप्रतिपदा हा सण साजरा करायला अजिबात विसरायचा नाहीये. बघा, आपल्या दारासमोर बलिप्रतिपदेचे एक स्मरण म्हणून त्यांची छोटीशी एक रांगोळी काढली जाते, त्याची पूजा केली जाते आणि त्यांना इडापिडा टळो, बळीच राज्य येवो अशी एक प्रार्थना केली जाते. अशा पद्धतीने तुम्ही देखील करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपल्या पतीचं औक्षण खूप सुंदर प्रकारे करायचं आहे. आणि आता उपाय तुम्हाला मी सांगणार होते. बघा, तो उपाय असा आहे, आपण ज्यावेळेस पतीचं पाद्यपूजन करत असतो तर त्यावेळेस ते पाद्यपूजनाचं जे पाणी आहे ते तसंच ठेवून द्यायचं आहे. आता तुम्हाला मी गेल्या वेळेस पहिल्यांदाच सांगितलं, तुम्हाला पटलं तर करा, नाही तर नाही केला तरी देखील चालणार आहे. पण केलात तर त्याचे अनुभव देखील तितके सुंदर असतात बरं का. कारण बघा, कुठेतरी आपल्या पती पत्नीतील नात्यातला जो धागा आहे तो कुठेतरी कमजोर झालेला असतो. तो घट्ट जर मजबूत करायचा असेल, गोडवा आणायचा असेल आपल्या पती पत्नीच्या नात्यामध्ये, तर तुम्ही नक्कीच आवर्जून हा उपाय करायचा आहे. जे पाद्यपूजनचं पाणी होतं, फक्त असा हात बुडवायचा आहे ना, तुमच्या जिभेला लावायचा आहे, एवढंच करायचं आहे. तीर्थ, पाद्य तीर्थ आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला ते तीर्थ फक्त पूर्ण तुम्हाला प्राशन करायचं नाही, फक्त तुम्हाला तुमच्या जिभेला लावायचं आहे, एवढंच करायचं आहे तुम्हाला. आता मी अगोदर सांगितलं, तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर नका घेऊ, कारण नंतर कमेंट्स येतात की काही सांगते वगैरे वगैरे, आणि मनाचं कोण काही सांगत नाही बरं का. जे आहे सांगितलेलं आहे केंद्रातून तेच तुमच्यापर्यंत आम्ही शेअर करत असतो. आम्हाला जे काम दिलेलं आहे आम्हाला ते आमचं काम व्यवस्थित आम्ही करत असतो. आता ते तुम्हाला कितपत पटतं कितपत नाही पटत ते आता प्रत्येकाची विचारसरणी वेगवेगळी आहे, त्याच्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे नक्कीच उद्याचा दिवस खूप सुंदर प्रकारे साजरा करायचा आहे. रुसवे फुगवे सोडून द्यायचे आहेत आणि सुंदर प्रकारे हा दिवस साजरा करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.